सध्या मी विश्रांतवाडी या भागामध्ये आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आहे. सुनील टिंगरे यांच्या विरोधामध्ये बापूसाहेब पठारे अशा पद्धतीची इथली लढाई आहे. घड्याळ विरुद्ध तुतारी अशा पद्धतीनं थेट दोन राष्ट्रवादीमध्ये मधली ही लढाई आहे. इथं मला काय नागरिक दिसलेत. तो कुठला?
परभणीचा आहे, परभणीचा आहे.
हा, परभणीच आहे होय. बर, नमस्कार. कुठले सगळे?
इथलेच आहे.
इथलंच आहे काय?
हा, इथले.
मला ही निवडणुका लागली का माहित झालं असेल की ते सुनील टिंगरे आणि बापूसाहेब पठारे असे दोन उमेदवार आहे तुमच्या समोर.
हा.
कोण बरं वाटतंय?
बापू पठारे.
बापू पठारे.
बापू पठारे का?
हा.
काम आहे चांगलं आहे, गरिबांची मदत करते
काँग्रेस गरिबांची मदत करेल.
गरिबांनी मदत करतात.
आणि नेहमी भेटतो ते.
हा.
बर. आणि सुनील टिंगरेने काही काम केलेत का नाही?
आता असा विचारल्यावर काय प्रश्न आहे?
रोडवरती दिसतच नाही.
हा.
बरं, थोडं इकडे बसा, ह्यांना बोलतो आता मी. थोडं इथं बसा तुम्ही.
हा बाबा.
नमस्ते, काय नाव?
हा, समज शेख.
नाव? हा,
समज शेख.
अरे काय वातावरण आहे एवढं निवडणुकीचं सध्या?
वातावरण बापू पठारे फेवरमध्ये आहे.
कशा पाय कारण?
कारण की ते गल्ली बोलामध्ये हिंडतात आणि सर्वांना हे करतात. ते गरिबीची जाणीव आहे त्यांना.
होय.
हा.
तर सुनील टिंगरे पण गरिबांसाठी बरंच काम करतात असं ऐकलंय आम्ही. हा
ऐकलं असन, पण गल्ली बोलमध्ये नाही येत जास्त.
हा. तुम्ही कुठले राहायला इथले? किती वर्षापासून राहता पुण्यात?
हा, इथलेच आहे. पुण्यामध्ये पैदाच झाला मी, एरोडेमध्ये तर पैदा झालेला.
जन्म घेतलाय तुमचा?
हा, जन्म इथलच एरोडेमधलं म्हणजे काय.
काय वातावरण तरी कशामुळं पठारे म्हणताय? काय कारण काय तर असेल की ठोस?
कारण काय नाही, बस ते चांगला माणूस आहे, व्यक्तिगत बी चांगला आहे आणि माणुसकीवाला आहे, घमंडी नाही आहे.
हम्म हम्म. घमंड नाही.
हा, घमंड.
आणि सुनील टिंगरे कसे आहेत?
ते बी आहे चांगले, पण आम्हाला जे पटलं ते सांगणार.
बरं. ठीक आहे, थोडे इथं बसा, मला बोलतो त्यांच्याबरोबर. नमस्कार, काय नाव?
नमस्कार नमस्कार, बोला साहेब. इमाम शेख.
काय हो वातावरण?
वातावरण तर पठारे साहेबाचं आहे बघा. आता पठारे साहेब नक्की निवडून येणार आहे आणि भरपूर मताने निवडून येणार आहे.
हम्म. आम्हाला तर सुनील टिंगरे निवडून येतील असं म्हणले बरेच जण.
लोक म्हण लोक आहे, पण लोकांचं काय, मतं पण पाहिजे ना, लोक पण पाठीशी पाहिजे ना.
हम्म. बर. आता गेल्या वेळेस तर होती की लोक, आमदार केले त्यांना.
गेल्यावर होते या टायमाला बघा, त्यांचं काम बघा आणि कोणाला काम विचारा, त्यांना काम केलं का नाही केलं.
हम्म हम्म.
आमचं सांगण्यावर काय, लोकांना पण विचारा ना तुम्ही. कामं पण पाहिजे ना साहेब, काम असले तरच निवडून पण येऊ शकतो, मग सांगण्याची काही गरज पण नसते.
सुनील टिंगरेंनी ह्या भागात केले एक दोन कामं सांगा की.
मला काय आठवण येत नाही बघा काम. मी इथंच राहतो आहे आणि कार्यकर्तासुद्धा मी इथला.
हा.
मला काय आठवण नाही की ते कुठलं काम केलं म्हणून.
कामं पण दिसायला पाहिजे ना लोकांना, तरच सांगणार ना.
आणि पठारे यापूर्वी आमदार होते त्यावेळेस केली कामं?
हो, भरपूर काम आहे त्यांचं, कामच भरपूर आहे.
हम्म.
आता करोनामध्ये देखील सुद्धा त्यांनी भरपूर काम केलं आहे.
हम्म.
लोकांना किती किट वापर दिलं आहे आणि यांचं काहीच नाही तसं.
हम्म.
गरिबांचं काम व्हायला पाहिजे खरं म्हणलं तर.
बर.
पठारे साहेब आमदार नसताना सुद्धा त्यांनी भरपूर लोकांचं काम दिलं ना, काम केलं त्यांनी.
हम्म. हम्म. बर.
आत्तासुद्धा करतं. कधी पण त्यांच्या घरात जाऊ तुम्ही, त्याचं परत कधी खाली येत येणार नाही.
हम्म. बर.
नाही, असं काम पण पाहिजे. काम असलं तर सगळं आहे ना.
होय हो. तुम्हाला काय वाटतंय?
आता मूळ राष्ट्रवादी कोणाची आहे? शरद पवार साहेबाची.
शरदचंद्र पवार.
हां, यांनी उठ हा नाही, मग मूळ राष्ट्रवादी कोणाची आहे?
घड्याळ तर अजित पवाराकडे आहे.
मेन राष्ट्रवादीचा संपादक कोण आहे? मेन बॉस शरद पवार साहेब आहे.
हम्म.
जसा शिवसेनेचा उदय ठाकरे साहेब आहे, तर आम्ही शरद पवार साहेबासंग आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला ते बघायचं. मागच्या टायमाला ते शरद पवार साहेबासंग होते तर आम्ही त्याला मदत केली. हे वेळा शरद पवार साहेबासंग कोण आहे?
हम्म.
बापूसाहेब पठारे. तर आम्हाला साहेबाला बघायचं आहे.
आम्हाला साहेबांना बघून कामं करायचं, बरोबर.
सेक्युलर साहेब कोण आहे? सेक्युलर आहे. तर आम्हाला सेक्युलरकडे बघायचं आहे. आम्हाला बस, आम्हाला कोणी पर्सनल कोणाकडं नाही, आम्हाला साहेबाला बघून आम्हाला मतं द्यायची.
अजित पवार पण म्हणतात की मी सेक्युलरच आहे.
नाही नाही नाही, सेक्युलर नाही ना साहेब, मेन साहेब. मग तू उठाव कशाला केला तुम्ही? कशाला सोडून ते ह्याच्यात गेलं ते उठाव कशाला?
विकास विकास काम करायसाठी गेलो म्हणते.
नाही नाही नाही, उठाव कसं नाही, मग विकास नाही. आता मी ते काय पुढचा काय सांगत नाही, सगळे जनताला माहिती आहे ते कशाला गेले.
विकास झाला तरी घर तोडायचं कामच केलंय ना.
नाही नाही नाही, घर ते कशाला गेले जनताला सगळ्याला माहिती आहे.
हां,
मी काही सांगू शकत नाही, म्हणजे साधा एक कार्यकर्ता आहे. पण त्यांनी उठाव कशाला केला? करायला ना पाहिजे नव्हतं. मूळ शरद पवार साहेबांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांची, तो आमचा समाज आणि मी स्वतः पर्सनल शरद पवार साहेबासंग आहे.
आता हे तुमचे आमदार जे आहेत ते पण अजित पवार सोबत गेले, तुम्हाला आवडलं का ते?
नाही ना, कसं आवडणार आहे ते? मूळ मी तुम्हाला काय मुद्दा काय सांगितला? मूळ मुद्दा शरद पवार साहेब संघ आहे.
काहीतरी कारण असेल.
आम्ही शरद पवार साहेब, शरद पवारांनी त्यांना तिकीट दिलं असतं तर त्याच्या संघ असले असते.
शरद पवाराकडे बघ.
हा, शरद पवारला, शरद पवार
पण हे अजित पवार म्हणते की आता शरद पवारांनी थांबायला पाहिजे, वय झालं.
हो साहेब, किती वय झालं तरी काय झालं, माणूस मरेपर्यंत काम करणारच ना.
हम्म.
कोण काय असं ना, कामच तर करणारच आहे. असं थोडी असतं की काम नाही करायचं, आता घरी बसायचं.
हम्म.
कोण नाही घरी बसणार? पार्टी त्यांची आहे, तो काम करणारच ना.
हम्म.
का नाही करायचं तुम्ही सांगा.
तर घड्याळ अजित पवारला दिले.
आता नेली, दिली नाही, नेली त्याने.
नेले नेले काय आता काय झालं?
<laughs> नेली.
दगड त्यांचा आहे, समुद्र त्यांचा, पार येतोय.
नेली. होय. हे निवडणूक आयोगानं घड्याळ अजित पवारनंच दिले.
चुकीचा निर्णय येतो, कारण मूळ संस्थापक अध्यक्ष जे आहेत ते शरदजी पवार साहेब आहेत.
बर. हम्म.
त्यांनी ही स्थापना केली होती राष्ट्रवादी काँग्रेसची, तर त्यासाठी जे आहे ते पवार साहेबांचंच आहे.
हम्म. हम्म.
अजित पवार साहेबांनी जे केलं ते चुकीचं केलं.
बर.
आणि राहिलं बापूसाहेब पठारेंचं, तर तुम्ही 2009पासनं तर 2014पर्यंत त्यांचा कार्यकाळ बघा. गोरगरिबांच्या मधी राहून एक सामान्य, स्वतःला आमदार न समजता एक सामान्य व्यक्तीबरोबर राहून त्यांच्यामध्ये मिसळून ते कामं करत आलेले आहेत.
हम्म.
करोना काळामध्ये 55,000 प्लस लसीकरण झाले, त्याशिवाय त्यांनी किटं पण वाटले. शिवाय आत्ता सुरेंद्रदादा पठारे ते सुद्धा लोकांसाठी उपस्थित राहतात. त्यांना असं कधी नाही की नाही आहे, हे नाही आहे. त्यांना डायरेक्ट घरात येऊन तुम्ही त्यांच्या घरात जाऊन त्यांना प्रश्न देऊ शकता, ते प्रश्न ते अर्ध्या रात्री सोडवतात.
आणि टिंगरे साहेब, सुनील टिंगरे
टिंगरे साहेबांना तर आम्ही आजपर्यंत कधी बघितलं नाही.
बघितलं नाही?
ग्राउंड लेवलला आम्ही कधीच बघितलं नाही. ग्राउंड लेवलला जो व्यक्ती काम करतो तो महत्त्वाचा.
आपण आमदार झाले म्हटल्यावर काहीतरी काम असेल म्हणून झाले असतील ना गेल्या वेळेस.
बघा ना तुम्ही स्वतः रिपोर्ट काढा, मग कळेल तुम्हाला. करोना काळामध्ये मला दाखवा आमदार कुठं होते.
हम्म.
जेव्हा गोरगरिबांना गरज होती त्यावेळेस आमदार कुठं होते? होते का? वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आमदार कोणीच नव्हता. त्यावेळेस बापूसाहेब पठारेंनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्या फाउंडेशननी गोरगरिबांना प्रत्येक घरोघरी पोचलेत ते.
बर.
त्यासाठी आम्ही पवार साहेबांबरोबर आहे, त्यासाठी आम्ही बापू पठारेंचं पण आम्ही त्यांना विजय करणार.
बापूसाहेब पठारे. होय, तुझं नाव काय? हा, कुठला आहे?
वेद. इथलाच आहे, वडगाव शेरी विधानसभा, फुलेनगर.
काय वातावरण?
Bapusaheb Pathare one side. Bapusaheb पठारेंनी गोरगरिबांची कामं केली आहेत. आमदार निधीतनं नाही पण स्वखर्चातनं पण गरिबांची कामं केले. आता मधी पण आमच्या इथं पूर आला होता, त्यावेळेस पण बापू पठारे आत्ता इलेक्शनच्या काळापुरतीच नाही, आज 10 वर्ष झाले पूर परिस्थिती निर्माण झाल्या.
हम्म.
बापूसाहेब पठारेंनी गोरगरिबांना जेवण दिलंय, त्यांना राहण्याची सोय केली, तिथं त्यांना झोपण्याची सोय केली आहे, त्यांना रात्री मच्छर चावणे त्यांना मॉर्टिनपासनं मदत केली आहे गोरगरिबांसाठी.
हम्म. हम्म.
त्यामुळे वन साईड बापूसाहेब पठारे. आणि त्यांची 2009पासनं जे कामं केलेत, आज आम्ही आमचं यूथ यंग जनरेशन पण पूर्ण बापूसाहेब पठारेंच्या मागं खंबीरपणे आम्ही त्यांना निवडून देणार, हेच आमचे निर्णय.
हम्म. आता ही बापूसाहेब पठारेंनी आमदार नसताना काम केले ते, मग आमदार तर सुनील टिंगरे होते, त्याने तर ह्यापेक्षा जास्त केले असतील की?
हां, ते तर 5 वर्ष आम्हाला कुठं दिसलेच नाही. 5 वर्ष ते आम्हाला दिसलेच नाही कुठं, नाही कुठंच नाही दिसले ते.
दिसले नाहीत. हम्म.
त्यांनी आमदारपद घेतलं, त्यानंतर ते कुठे दिसलेच नाही, गायब झाले. त्यांनी काय लोकांचे कामं केले?
आता आम्ही तर टीव्हीवर सुनील टिंगरेंना लय वेळा बघितलं मध्ये.
हो हो, आम्हाला तर नाही दिसले. तुम्ही बघितलं असाल, आम्हाला नाही दिसले.
नाही दिसले. हो,
5 वर्ष दिसलेच नाही.
सुनील टिंगरे जे आहेत इथले आमदार ते दिसले नाहीत म्हणते ते.
काय म्हणतात, आम्ही तर तिथं राहिलो येरवड्याला, येरवड्यात राहिलो मी.
तुम्ही कुठं? येरोडे. बरं, तिकडं काय विकास झाला का येरोड्याचा?
हम्म. काहीच नाही.
नाही. तिकडं आमदार येतात का सुनील टिंगरे वगैरे?
काय माहीत नाही, कधीच पाहिलं नाही.
हा, पाहिलं नाही कधी?
पाहिलं नाही कधी.
बर. आणि बापूसाहेब पठारे?
ते पण कधी येतात कधी काय असं पण काय पाहिलं नाही आम्ही.
बर. आता हे निवडणुका आल्या त्या, महायुती एका बाजूला आहे, महाविकास आघाडी एका बाजूला आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला काय वाटतंय, कोण विकास करलो महाराष्ट्राचा आता?
शरद पवार.
शरद पवार करतील.
बस.
आता शरद पवार तर सोडून गेले, अजित पवार गेले,
जाऊ दे ना, आहे ना शरद पवार आहे तो पण काय काळजी करायची नाही.
वय झालं की आता.
असू द्या ना, काय त्यांच्यापेक्षा फिट येतो
हा, <laughs> कोणापेक्षा?
सगळ्यांपेक्षा.
85 झालं की.
असू द्या ना, त्याला काय झालं.
रिटायरमेंट घ्यावं का ना मग?
नाही नाही नाही, ते आहे तोपर्यंत, जेव्हा परमेश्वर सांगाल त्यावेळेपर्यंत.
<laughs> बर. आता ह्या मतदारसंघात बापूसाहेब पठारे आणि सुनील टिंगरे अशी दोन माणसं आहेत तुमच्या समोर.
हम्म. हां.
कोण वाटतंय हो तुम्हाला, कोण विकास करेल मतदारसंघात?
पवार साहेब आहे, पवार साहेबच विकास करणार महाराष्ट्राचा.
होय काय?
हम्म.
आम्हाला पवारसाहेब बापूसाहेब पठारे यांनी भरपूर आम्हाला सवलती दिल्या, आमचे कामं केले, गोरगरिबांची कामं केली.
हा. बर बर बर
परत तुम्हाला सांगतो, कोण आजारी असले तर तिथं धावून यायचे.
बर
असं आताचे जो आमदार आहे ह्यांनी आमच्याकडे बघितलं नाही. ह्या वस्तीचं काम करतो आणि ह्या वस्तीचं नाही काम करत.
बर.
म्हणजे इकडलं कॉन्क्रीट करतो आणि ह्या वस्तीचं कॉन्क्रीट नाही करीत. म्हणजे हे काय कार्यकर्त्याच्या सांगण्यावरून करतो का? हा,
आमदाराचं नाव तर माहित आहे का?
आमदार माहिती आहे की चंद्रकांत टिंगरे.
हम्म.
हा आमदार सुनील टिंगरे.
सुनील टिंगरे, सुनील. हम्म.
आणि मग सुनील टिंगरे नुसता रोडचंच कामं करतो, गरिबांची कामं नाही करीत. म्हणजे हे काय? हा, आता मतं दिली की आम्ही मतं देऊन तर गरिबांनी त्याला वर आणला.
गरिबांनी मत दिली नाही ती काय? हा
आतापर्यंत आम्हाला कसलीच सवलत नाही, आतापर्यंत आमच्यापर्यंत आलं नाही.
हा हा. मग ह्या वेळेस काय ठरवलंय?
आम्ही बापूसाहेब पठारेंना निवडून देणार.
ठरलंय कन्फर्म?
ठरलं, कन्फर्म.
काय वाटत नाही घड्याळाची हवा आहे सगळीकडे?
अहो, घड्याळाची हवा सगळी गेली आता.
असं कसं म्हणता? अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस.
ते तुम्ही आता अजितदादा, देवेंद्र फडणवीस हे नुसते गाड्याने घुमत्यात, मतदारासंघ नाही घुमत.
हा. मतदारसंघ कोण आहे मग?
हा मतदाराचा हा मनाचा प्रश्न आहे.
हम्म.
मनाचा कुणाला आणायचं, कुणाला काय करायचं, महाराष्ट्रामध्ये काय करायचं ते मतदारावर येते. तर आम्ही खुल्लं खुल्लं आम्ही बापू पठारेंना निवडून देणार आहे आणि बापू पठारे आमचे 101% निवडून येणार आहेत.
होय,
पण शेवटी
त्यांनी डमी कॅन्डिडेट पण बसवला.
काय म्हणतोय?
त्यांना हार दिसायला लागली म्हणून त्यांनी बापू पठारे नावाचा डमी कॅन्डिडेट पण बसवलाय. पण आम्ही बापूसाहेब तुकाराम पठारेंच्या मागं खंबीरपणे उभा आहे आणि तेच या वडगाव शेरी विधानसभेचे आमदार होणार. धन्यवाद.
होय, काय म्हणताय?
माझं हेच म्हणणं आहे, आम्ही सेक्युलर आहे आणि सेक्युलर पार्टीलाच देणार, म्हणजे इंडिया गठबंधनला शायद.
हा, इंडिया गठबंधन लोकसभेला केलं तेच.
हा, इंडिया गठबंधन. हा, तेच करणार आम्ही.
ठीक आहे, बघू अजून काय नागरिक इथं आपल्याला भेटतायत का. प्रतीक नगरचा हा सगळा परिसर आहे. नमस्कार, कुठले तुम्ही? कुठले?
आम्ही इथलेच.
इथलंच आहे का?
हां
अहो, निवडणुकीचा धुरळा कसला उडलाय तुमच्याकडे? हा, गाड्या प्रचाराच्या काय सगळं इथं घड्याळ आणि तुतारी आहे का नाही?
हां. बर बर.
हवा कोणाची चालली इकडं
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
कसं आहे, हल्ली लय लोक उभे राहिले, ज्याची काय अपेक्षा नाही तो सुद्धा निवडून येऊ शकतो, असं आहे.
<laughs> अपेक्षा नाही. अरे टिंगरेंचं काम कसं आहे?
फ्लूक गेम.
टिंगरे,
कोणतं टिंगरे?
हे सुनील टिंगरे आहेत की आमदार तुमचे, त्यांचं काम कसं आहे?
हां हां. तुम्ही टिंगरेचे माणूस का?
नाही नाही नाही, आम्ही न्यूज वाली आहे, विचारा आलोय तुम्हाला.
हां. पेपरला वाचलं असेल काय केलं उद्योग.
काय
पेपरला वाचलं ना? चला चला
नाही काय वाचलं? हो, एका वाक्यात संपवला विषय.
चला या.
इथं काय राम राम. कुठले सगळे?
आम्ही इथले जमीन
इथलेच आहे काय? एका पानात बसलाय.
आता बसलो होतो, आता झालं थंड झालं.
बरे, निवडणुकीच काय चाललंय वातावरण?
निवडणुकीचं काय म्हणजे आता आम्ही तर इथं मंडळाचा कार्यकर्ता, मी अध्यक्ष आहे, सेक्रेटरी, प्रतिज्ञा गणेशोत्सव मंडळाचा सेक्रेटरी आणि इथं सोसायटीचा कृती समितीचा अध्यक्ष आहे.
मंडळ आहे होय तुमचं? काय वातावरण काय इकडे निवडणुकीत?
प्रतिज्ञा वातावरण तसं म्हटलं तर बरं का, आतापर्यंत 10 वर्षात काही कामं झाले नाही तिथं, सगळं इथं नागरिक नाराज आहेत.
बर.
आणि आता ह्या भागात वडगाव शहर मी तर ऐकू नये तुतारीचं खूप चांगलं, कारण त्यांनी 10 वर्षापूर्वी ना वडगाव शहर इतके विकासाचे कामं केले आणि फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा करून काम करतात ते.
हम्म. हम्म.
आणि ह्या भागाला स्लम एरिया जास्त आहे, स्लम एरिया खूप मानते त्यांना.
कोणाला?
बापूसाहेब पठारे म्हणून एक आता हे उमेदवार आहेत तुतारीचे, ते खरोखर त्यांनी ना का या भागात विकासाचे कामं केले.
बर
आमच्या भागामध्ये ना का 24 तास पाण्याची अडचण होती, त्यांनी आमदार फंडातून आम्हाला दिला आहे.
बर बर.
परत आमच्या इथलं कोणाचे फोन आले ते त्यांचे तात्काळ उचलतात फोन, आणि काय काम आहे ते तात्काळ करण्याचे ते लगेच 2 लोकं पाठवतात आणि ते काम करतात.
हम्म.
अशा प्रकारे त्यांचे 10 वर्षापासून आत्तापर्यंत करतात काम ते.
हम्म.
असं नाही की ते आमदारच आहे म्हणून, परंतु त्यांचा आत्ता जरी फोन केला तर अर्धा तास लगेच उचलणार, जर घाईत असेल कुठं मीटिंगमध्ये लगेच उचलतात, पण मग आठवण करतात बाबा तुम्ही मला फोन केला, काय तुमचं काम आहे. अशा पद्धतीने त्यांची कामाची पद्धत आहे.
पण आता हे तुम्ही सांगितलं पठारेंबद्दल, ते आधी आमदार होते, आता ह्या 5 वर्षात सुनील टिंगरे आमदार होते, त्यांचं कसं काम आहे?
हां, नाही ह्या भागामध्ये त्यांनी नाही का बरं का अजिबात फिरकले नाही. जसे निवडणूक झाली तसे स्लम एरियामध्ये आले नाही, स्लम एरियाच्या लोकांची कामं केली नाही, त्यामुळे स्लम एरियामध्ये थोडीशी नाराजी आहे. आणि त्यामध्ये बरं का आता हे प्रकरण झालं कळालंच ना,
होय, कोणतं?
हा, पोर्शे.
ॲक्सिडेंटमध्ये एक जण गेलं, त्या पोर्शे प्रकरणामध्ये पण त्या वर्ष त्यांना लोक नाराज आहेत. का तर श्रीमंतासाठी तुम्ही जाताय, गरिबासाठी का नाही?
ती म्हणतात की माझं.
गरिबाच्या घरी कधी गेले नाही निवडून आल्यापासून, 5 वर्षात गरिबाच्या घरी कधी गेले नाहीत. आणि आत्ता तुम्ही मोठ्या लोकांच्या ह्यात जाता, त्यामुळे हा एक ब्यूज आहे तिथं, हा ब्यूज त्यांचा जाणार निश्चितच.
का घेणार जगताप? अ जगताप का घेणार? शेळके कुठे?
होय हो.
हा, आता आपल्याला काय याच्याबद्दल हे नाही ना.
तुम्हाला काय वाटतं? नाही म्हणजे पण, सुधारणा ह्या 5 वर्षात काय झालेली दिसते त्या का तुम्हाला?
नाही, आहे जेमतेम आहे छान.
जेमतेम आहे. तुम्ही कुठले राहणार?
हां, आम्ही इथलंच आहे का.
काय करता तुम्ही?
कंडक्टर म्हणून होतो, आता रिटायर झालो.
लवकर रिटायर झाला? वाटत नाही रिटायरमेंटचं वय अजून.
हां हां, रिटायर झालो.
किती वय आहे?
हां, वय 58.
वाटत नाहीये. होय, 40-45 वाटायला आले.
हां, हो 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 हो.
काय वातावरण सांगाय काय?
वातावरण चाललंय.
तुतारीला आहे घड्याळाला आहे?
हा हा.
तुतारी का घड्याळ?
नाही, दोन्ही जोरात चालले.
दोन्ही जोरात चाललंय.
दोन्ही जोरात चालले.
हो, काय चाललंय इकडं? तुतारी घड्याळ?
काय सांगता येत नाही. हाय त्यांची जरा इथं वाटतं मला तुतारीवाल्यांचं.
कुणाचं? तुतारीवाल्यांचं का?
त्यांच्यावर मॉब असतं जास्त इतर लोकांपेक्षा, हे मी पाहिलं.
घड्याळानं तर लय जोर लावला इकडं घड्याळानं.
ते सांगता येत नाही काय.
होय, तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही सांगा कोण येईल?
कोण आहे काय?
का नाही कोण येणार नाही?
हां.
वारं कुणाचं आहे जास्त?
वारा कुणाचं असं म्हणतात.
वारं कुणाचं आता तसं बघा, कुणाचं काय सांगू आपण ज्या वेळेला आता हे चाललेल्या काय गोष्टी त्याच्यामध्ये ते परमेश्वरी न्याय असतो.
मी सांगितलं.
हम्म
तुम्ही जे कामं कसं करता, काय करता, आम्ही तर बघत नाही, आम्ही बघतो.
हम्म
पण त्या साधारण खायच्या माणसाला किती का नाही. आता आमच्या वैभव कॉलनीत पाणी असं नळावर येते, 15 दिवस झालं कंप्लीट केले, सर्व केले, येतात जातात बघून जातात, खड्डे खोडतात, पण अजूनही नळ एवढं पाणी येते.
बर, एवढं वागतं का तेवढ्यात?
हां, बागतं माझं देव 4-5 तास पाणी असतं, मग त्याला मोटर लावावी लागते. आता एखाद्या गरीब माणसाला मोटर नसेल तर पाणी हे आम्हाला पाणी काय येत नाही तर मोटर नाही, समजलं का?
हा. हम्म.
बाकी लोक मोटर लावून आधी 10-10 15-15 लिटरचे टँक भरून ठेवले त्या 10-10 हजाराची. आता ज्याच्याकडे मोटर नाही त्यांना उपाशी राहायचं का? आणि नळ सामुदायिक नळ कुठं ठेवला नाही, मग त्याला कुठनं पाणी आणायचं? एखाद्या माणसाला जर पाणी नसेल, नळाची सोय घेता येत नसेल तर त्या माणसाला पाणी कुठं प्यायचं?
पण आता ही जर सगळं सोडवायचं असेल तर महायुती एक आहे आणि महाविकास आघाडी, दोन पर्याय आहेत.
हां,
कोण सोडवलं वाटतंय?
त्याचा परमेश्वर न्याय आला.
<laughs> परमेश्वर.
हा, परमेश्वर न्याय आला. हा, तुमच्यावरती अवलंबून आहे, परमेश्वर न्याय आला.
परमेश्वर. ठीक आहे,
धन्यवाद.
थांबूया. विश्रांतीवाडी या परिसरामध्ये आपण सध्या आहे आणि या भागात नक्की काय वातावरण आहे हे जाणून घेण्याचा आपण या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, abmarathinews, Vishrantiwadi, Pune.